नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये भरड्याचे वडे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा वडा पाहणा किती मस्त असा पुरीसारखा टम्म फुगलेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. आतून पहा किती छान असा पोकळ झालेला आहे. ह्यावरूनच तुम्हाला समजलं असेल आपला वडा अजिबात तेलकट झालेला नाही. आता हे भरड्याचे वडे तयार करण्यासाठी भरडाचं पीठ तयार करायला कोणकोणत्या डाळी किती प्रमाणात घ्याव्या, कशा दळाव्यात हे सर्व व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि आज आपण हे पीठ घरीच दळून तयार केलेलं आहे. हा वडा पहा तेलात घातल्या घातल्या अगदी पुरीसारखा टम्म फुगलेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. बऱ्याच वेळा काय होतं, भरड्याचे वडे तयार करायला गेल्यावरती तेलात घातल्यावरती ते व्यवस्थित फुगत नाही, तेलकट होतात, अजिबात व्यवस्थित चवीला लागत नाही. तर असं होऊ नये ह्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. आता पितरांच्या जेवणामध्ये भरड्यांच्या वड्यांना भरपूर मान आहे, त्यामुळे प्रत्येक भागामध्ये हे भरड्याचे वडे बनवले जातात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. भरड्याचे वडे तयार करण्यासाठी सुरुवातीला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ घेताना रेशनचा तांदूळ किंवा कोलम तांदूळ, वाडा कोलम तांदूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाहीये, कोणताही जुना जाड तांदूळ तुम्ही वापरू शकता. सर्व साहित्य तुमच्या घरातील कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मी या ठिकाणी चण्याची डाळ घेतलेली आहे, त्यासोबतच पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी उडदाची डाळ. आता मी या घेतलेल्या सर्व डाळी आणि तांदूळ एका ओल्या स्वच्छ सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. तुम्ही पूर्ण सगळं धुवून वाळवून सुद्धा घेऊ शकता, पण आता सध्या ना पावसाचे दिवस आहे, पटकन वाळत नाही, म्हणून मी ओल्या सुती कापडाने चांगल्या पुसून घेतल्या, म्हणजे काही कीटकनाशकं जंतुनाशकं पावडर लावली असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. आता पुन्हा त्याच वाटीने अर्धी वाटी आपले पोहे घेतलेले आहेत. रोजच्या वापरातील जे कांदे पोहे आहेत ना तेच घ्यायचे आहेत. छोटा अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, त्यासोबतच पाच सहा लवंग घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे अख्खे धणे असतील ना तर दोन तीन चमचे याचवेळी अख्खे धणेसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सर्व साहित्य कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे कसं भरड्याचं पीठ अगदी व्यवस्थित तयार होतं, प्रमाणबद्ध, आणि भरड्याचे वडे मस्त असे टम्म फुगतात. आता हे जे घेतलेले सर्व साहित्य आहे ना ते चांगलं असं आपण एकत्र करून घेऊयात आणि आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे.
आता गॅसवरती एक जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ह्या घेतलेल्या सर्व डाळी, तांदूळ आणि इतर सर्व साहित्य कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. कमी आचेवरती सतत हलवत पाच ते सहा मिनिटं हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. अगदीच डाग पडूपर्यंत गरम करायचं नाही, फक्त हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पारंपरिक पद्धतीनुसार भरड्याचे वडे तयार करताना अशा ह्या सर्व डाळी आणि तांदूळ भाजून घेत नाही, असंच गिरणीमध्ये दळायला देतात. पण आता सध्या पावसाचे दिवस चालू आहे, वातावरणामध्ये दमटपणा असल्यामुळे हे थोडंसं नरम पडतं, थोडंसं असं आर्द्रता पकडते या सर्व साहित्याला. त्यामुळे आपण आज घरीच हे भरड्याचं पीठ तयार करून घेणार आहोत, त्यामुळे शक्यतो असं भाजूनच घ्यायचं आहे. हे पहा, एक सात ते आठ मिनिटं मंद ते मध्यम आचेवरती चांगलं मी हे भाजून घेतलं. जास्त डार्क रंग होऊ दिला नाही, हलकंसं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे पंख्याखाली थंड करून घेऊयात. अगदी एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये चांगलं असं थंड झालेलं आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि जेवढं शक्य होईल ना तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. मी सजेस्ट करेन की एकदम सर्व दळून न घेता छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, थोडं थोडं घालायचं आणि दळून घ्यायचं. म्हणजे कसं पटकनसुद्धा दळलं जातं, जास्त वेळ दळायला लागत नाही. नाहीतर मिक्सरचं भांडं आहे ना, एकत्र जास्त एक घातलं ना तर गरमसुद्धा होऊ शकतं. आपला बारीक रवा ज्याप्रमाणे असतो ना त्याप्रमाणे थोडंसं जा जाडसर ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, पण अगदीच जाड ठेवायचं नाही, नाहीतर तुमचे वडे अजिबात फुगणार नाही, लक्षात ठेवा. हे पहा, अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं मी चांगलं असं हे बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. अजून एक गोष्ट, पीठ आपल्याला जेव्हा आपण वडे तयार करायला घेणार आहोत ना तेव्हा चाळूनच घ्यायचं आहे. ही मेन गोष्ट आहे. चाळून जर घेतलं नाही नाहीतर तुमचे वडे फुगणार नाही, कारण की कितीही आपण दळून घेतलं तरी आपण घरी दळत आहोत, थोडे मोठे छोटे कण त्यामध्ये उरणारच आहे, त्यामुळे चाळून घ्या. पहा, अशा प्रकारे सर्व भाजलेलं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून बारीक करून घेतलेलं आहे. मस्त असं बारीक झालेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आता आपण तयार केलेल्या पिठामधून ज्या मोठ्या दोन वाट्या आहेत ना आमटीच्या, त्या दोन वाट्या मी या ठिकाणी वडे तयार करण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये पीठ काढून घेणार आहे. तुम्हाला किती वडे हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही पीठ घेऊ शकता. पीठ मी चाळून घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही चाळून घेतलं नाही तर तुमचे वडे फुगणार नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने चार चमचे तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे कडकडीत गरम केलेल्या तेलाचं मोहनसुद्धा ह्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे वडे कसे मस्त असे टम्म फुगतात आणि अजिबात तेल पित नाहीत. जास्तीचं तेल घ्या घातलं तर तुमचे वडे तेल पिऊ शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त पोहे खाण्याचे चारच चमचे तेल घालायचं आहे. आता काही मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा प्लेन लाल तिखट, अर्धा चमचा किंवा पाव चमचा हळदी पावडर, थोडंसं हिंग घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी ना एक मोठा चमचा धना पावडरसुद्धा ॲड करू शकता, पण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं जर तुमच्याकडे धणे असतील तर सर्व बारीक करताना त्यामध्ये चार पाच चमचे धणे घातले तरीसुद्धा चालतील. आता हे घातलेलं सर्व साहित्य आणि तेलाचं मोहन अगदी चांगलं असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व घातलेलं तेलाचं मोहन व्यवस्थित मी पिठाला चोळून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, जास्तीचं मोहन घालायचं नाही, फक्त चार ते पाच चमचेच पोहे खाण्याचे मोहन घालायचं आहे, नाहीतर तुमचे जे वडे आहे ते तेलकट होऊ शकतात. आता लगेचच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ भिजवताना आपल्याला या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी वापरल्यामुळे काय होणार आहे, पीठ मस्त असं भिजलं जातं, भिजल्यामुळे छान असं टम्म फुगतं आणि वडे देखील आपले छान तयार होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, थंड पाण्याचा वापर न करता गरम पाणी वापरायचं आहे. आता पीठ कसं मळावं, पीठ मळताना ना ह्याचं थोडंसं घट्टच मळायचं आहे. घट्ट पीठ मळल्यामुळे काय होतं, वडे चांगले थापता येतात, वडे मस्त असं टम्म फु सुद्धा फुगतात. एकदमच तुम्ही पातळ पीठ मळलं ना तर वडे चांगले फुगत नाही, लक्षात ठेवा, आणि व्यवस्थित थापता देखील येत नाही, त्याचा आकार बिघडल्यासारखा होतो. आणि पाणी ह्यामध्ये घालताना ना अगदी थोडं थोडं घालायचं आहे, चमच्याने मिक्स करायचं, कारण पाणी फार गरम आहे. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम जर जास्त पाणी तुम्ही घातलं तर तुमचा पाण्याचा अंदाज बिघडून पीठ पातळ होऊ शकतं, लक्षात ठेवा. आपलं हे पाणी फार गरम असल्यामुळे आधी पाणी घातल्याने चमच्याने मिक्स करा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्या पिठामध्ये, म्हणजे कसं तुम्हाला अंदाज कळेल. चला तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं घट्टसर पिठाचा गोळा मळून घेऊयात.
अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं गरम पाणी वापरून मस्त असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी एवढंच घट्ट पीठ मळायचं आहे, जास्तीचं पातळ मळायचं नाही, नाहीतर वडे फुगणार नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी ह्याच पद्धतीचं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ असं मळून झाल्यानंतर साधारणतः आपल्याला अर्धा तास तरी मुरत ठेवायचं आहे, म्हणजे जेवढं हे पीठ भिजेल ना तेवढे तुमचे वडे खूप छान असे तयार होतील. चला तर अर्धा तास तरी हे साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी साधारणतः अर्धा तास झालेला आहे. पीठ मी भिजायला साईडला ठेवलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीठ भिजल्यामुळे आणखी थोडंसं घट्ट झालेलं आहे. त्यामुळे मी काय करणार आहे, पुन्हा असा गरम पाण्याचा हात घेणार आहे आणि चांगलं असं मऊसूत मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही जास्त मळून घेणार ना तेवढे तुमचे वडे खूप छान असे तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे पाण्याचा हात घेऊन मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता लिंबाच्या आकाराएवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला वडे किती मोठे छोटे आवडत असतील ना त्याप्रमाणे तुम्ही याचे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. साधारणतः पाच सहा उंडे तयार करून घेते आणि एका साईडला वडे थापायला सुरुवात करून घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे मस्त असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. गोळे तयार झाल्यानंतर अजिबात आजूबाजूला चिरा गेलेल्या नाही आहेत, याचा अर्थ आपण मळलेलं जे पीठ आहे ते अगदी परफेक्ट असं मळून तयार झालेलं आहे. चला तर आता आपण लगेचच वडे थापायला सुरुवात करूयात. आता हे वडे थापण्यासाठी मी अशा प्रकारचा एक प्लास्टिकचा जाड कागद वापरणार आहे.
या ठिकाणी साखरेचा, एखाद्या भगरीचा, साबुदाण्याचा उरलेला जे पॅकेट असतं ना त्याचा मी हा कागद जो आहे तो कापून घेतलेला आहे, जाड आहे हा. आता खाली आहे ना पाणी, तेल काही लावू शकता, मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि वडा छान असा थापून घ्यायचा आहे. वडा थापताना ना तेलाचा वगैरे वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर वड्यांना जास्तीचा तेलकट असा वास येतो. पाण्याचा हात घ्यायचा आहे, पाण्याचा हात लावून मस्त असा वडा गोलाकार थापून घ्यायचा आहे. जेवढं शक्य होईल ना तेवढं बोटाने चांगलं असं थापून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, वडा अगदीच पातळ थापायचा नाही, मध्यम जाडीचा थापून घ्यायचा आहे आणि अगदीच जाड देखील थापायचा नाही. पातळ थापला आणि खूपच जाड थापला तर वडे फुगणार नाही, त्यामुळे मध्यम थापायचं आहे, सर्व बाजूने एकसारखे थापून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त असा वडा मी गोलाकार थापून घेतलेला आहे, मध्ये मध्ये असं होल करून घेते. आता काही भागामध्ये ना पितृपक्षाचा वडा बनवताना असं होल करत नाही, पुरीसारखं ह्या वड्यांना तळून घेतात, पण माझ्या भागामध्ये असं चालतं होल केलेल्या मध्ये, म्हणून मी होल करून हा वडा मेदू वड्यासारखा मी तयार करणार आहे. तुमच्या भागामध्ये जी पद्धत वापरतात तुम्ही ती वापरली तरीसुद्धा चालेल. आता मी एकाच वेळी चार पाच वडे तयार करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. वडा पहा अगदी सहजरित्या निघत आहे, अजिबात कागदाला कुठेही मध्ये चिटकून राहिलेला नाही. काय होतं, एकदम पातळ असं पीठ केलं ना तर ते कागदावरती जरी थापले ना तरीसुद्धा असं चिटकून राहतात, बटर पेपरवरती थापले तरी चिटकून राहतात. त्यामुळे थोडंसं पीठ मळताना ना थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे मस्त असे वडे थापले जातात. चला तर ह्याच पद्धतीने हे पहा, अशा प्रकारे मी चार पाच वडे हे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच तळायला घेऊयात. तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता हा वडा छान फुलावा ना म्हणून तेल चांगलं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जेवढं तेल चांगलं गरम असेल ना तेवढा वडा हा मस्त असा टम्म फुगतो. चला तर आता हा तयार करून घेतलेला वडा तेलामध्ये सोडून घेऊयात. प्रत्येक वेळीस जर तुमची कढई फारच मोठी असेल तर दोन वडे तळले तरीसुद्धा चालेल. माझी कढई छोटी आहे म्हणून मी एक एक वडा तळून घेणार आहे. आता वडा असा तेलामध्ये घातला ना की गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवायची आहे आणि वड्यावरती ना असं तेल सोडत राहायचं आहे. जेवढं तुम्ही असं वरतून तेल सोडणार ना तेवढा तुमचा वडा अतिशय पुरीसारखा टम्म फुगणार आहे. हे पहा, वडा पहा किती मस्त असा टम्म फुगलेला आहे, रंग पण अगदी छान येणार आहे. आता वडा एका साईडून असा फुगला ना की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि दोन्ही बाजूनी मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असा तळून घ्यायचा. जर गॅसची फ्लेम मोठीच ठेवली ना अगदी काळपट असा वडा होतो, खरपूस लागतो, करपट लागतो. त्यामुळे एकदा का वड्याची एक बाजू फुलली की गॅसची फ्लेम मध्यम ते मंद करायची आणि वडा दोन्ही बाजूनी मस्त असा खमंग तळून घ्यायचा. हे पहा, छान असा पुरीसारखा टम्म फुगलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अजिबात हे वडे तेलकट वगैरे होत नाही, खूप छान लागतात आणि विशेष म्हणजे ना हे वडे तळायला तेलसुद्धा जास्तीचं लागत नाही, तेलच पित नाही हे वडे विशेषतः. चला तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून दोन तीन वडे तळून दाखवते.
हे वडे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. पितृपक्ष महिन्यामध्ये पितरांना जेवण घालताना ह्या वड्यांचा मान असतो, त्यामुळे हे भरड्याचे वडे ना आवर्जून करतात. काही लोकांना हे भरड्याचे वडे करायला जमत नाही, वेळ भेटत नाही, तर तेच काही लोक उडदाच्या डाळीचे वडेसुद्धा करतात, ते सुद्धा चालतात. तर मी पुढच्या रेसिपीमध्ये उडदाच्या डाळीचे वडे कसे तयार करतात ना हे सुद्धा सांगणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हा दुसरा वडा देखील अगदी मस्त असा टम्म फुगलेला आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. अजिबात तेलकट झालेला नाही. प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व वडे मी तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पिठाचे वडे तयार करून घेतलेले आहेत. भरपूर सारे वडे तयार झालेले आहे. तुम्हाला पाहता क्षणी वाटत असेल अगदी पुरीसारखे टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. हे वडे तुम्ही ना एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा असे सुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागतात. तुम्हाला मी एक वडा तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, अजिबात तेलकट झालेले नाही. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल पितृपक्ष महिन्यामध्ये पितरांना जेवण घालताना हा वडा जरूर बनवा, सर्वांना फार आवडेल आणि आपल्या पितरांना सुद्धा आवडेल. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.